स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
एकलव्याने एक अंगठा दिला होता, पण मी फडणवीसांसाठी दोन अंगठे द्यायला तयार, सदाभाऊ खोत यांचे विधान. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींकडून जोरदार प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये एकीकडे महायुतीचे नेते तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उमेदवारांच्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. सभा, मेळावे आणि बैठकांचा धडाका सध्या सुरू आहे. यातच महायुतीमधील रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी इस्लामपूर येथील मेळाव्यात बोलताना एक विधान केले आहे. त्यांच्या विधानाची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. वेळ आल्यास देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी दोन अंगठे देण्यासही आपण तयार आहोत, असे सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. मी एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट करतो, देवेंद्र फडणवीस यांच्यावर कुटुंब प्रमुख म्हणून आमचा विश्वास आहे. महाभारतामध्ये एकलव्याने एक अंगठा दिला होता, मात्र देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी मला दोन अंगठे देण्याची वेळ आली तरी दोन अंगठे देण्यासाठी मी मागे पुढे बघणार नाही, असे सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. सदाभाऊ खोत यांनी महायुतीकडून कोल्हापूरच्या हातकणंगले मतदारसंघावर दावा केला होता. तसेच हातकणंगलेमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छाही व्यक्त केली होती. मात्र महायुतीमध्ये ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे आहे. हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता सदाभाऊ खोत यांनी मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत केलेले विधान चर्चेत आहे.
आणि मग विधान परिषदेला बी माझी गेम झाली. मग मी म्हणलं, आता तर मला लोकसभा द्या. आता लोकसभा बी परत तुम्हाला उमेदवारी दिली, आम्ही लगेच त्याचं स्वागत केलं. आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा त्यांना म्हटलं की बोलावं लागेल. मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागं सरत आहे. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंगठे द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंगठे द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही.
याचं कारण जसं अण्णा म्हणले की काही उपकार असे असतात जीवनामध्ये की ते उपकार राजकारणाच्या पलीकडे असतात, ते उपकार कधी सुद्धा विसरायला येत नाही. आणि म्हणून निश्चितपणानं लोकसभा झाल्यानंतर भले तुम्ही महाविकास आघाडीबरोबर, तुमचा दोष नाही, उद्धव साहेबांच्या बरोबर जावं लागलं असेल, पण तुम्ही गावागावामध्ये आला असता तर अजून आपल्याला भक्कमपणा आला असता. वरच्या लेवलचं राजकारण वरच्या लेवलला, पण खाली आपल्याला लोक जोडावी लागतील. पण तरीही मी तुम्हाला सांगतो सत्वसिंगजी, मी तुम्हाला लोकांना सगळ्या हात जोडून विनंती कार्यकर्त्यांना करतो की एक तर कोरोनाचा काळ होता, नंतर त्यांना उद्धवांच्या साहेबांच्या बरोबर जावं लागले, नंतर पुन्हा सरकार आलं, 2, 4, 5, 6 महिने ते टिकतंय का जातंय का न्यायालय, या सगळ्या भानगडी झाल्या आणि थोडासा त्यांना दीर्घायु झाली, झाली ती झाली गोष्ट खरी अण्णा.